नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेच्या एकूण 33 प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुकांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित केले असून गुरुवारी होणाऱ्या या शिबिराच्या माध्यमातून भाजपाने एक प्रकारे स्वबळाची चाचपणी सुरू केल्याची चर्चा सुरू झाली आहे. असं असतानाच या शिबिराच्या एक दिवस आधी ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. यात अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी आगामी ठाणे महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचा आग्रह धरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यातील महायुती आघाडीतील भाजपा आणि शिंदेंची शिवसेना या पक्षामध्ये गेल्या काही महिन्यांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. वनमंत्री गणेश नाईक हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका करण्याची एकही संधी सोडताना दिसून येत नाहीयेत, तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के हे गणेश नाईकांच्या टीकेला प्रत्युत्तर देत आहेत. आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये वाकयुद्ध रंगलंय. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील पालिका निवडणुका दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार की महायुतीत लढणार याविषयी वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत. अशातच दोन्ही पक्षातील पदाधिकाऱ्यांकडून स्वबळाचा आग्रह धरण्यास सुरुवात झाली आहे. 2 दिवसापूर्वी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी निवडणुकीबाबत मोठे विधान केले होते. ठाण्याचा महापौर भाजपचाच झाला पाहिजे, हीच आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि आमचीच ही भूमिका आहे, असं मत केळकर यांनी व्यक्त केलं आहे. त्यापाठोपाठ ठाणे महापालिकेच्या एकूण 33 प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुकांसाठी भाजपने मार्गदर्शन शिबिर आयोजित करून एक प्रकारे स्वबळाची चाचपणी सुरू केल्याची चर्चा सुरू झाली आहे. असं असतानाच या शिबिराच्या एक दिवस आधी ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. यावेळी स्वबळाचा नारा देण्यात आला आहे. राज्य सरकारने एकीकडे आनंदाचा शिधा बंद करण्याचा निर्णय घेतलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष तिवारी यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि मनसे नेते अविनाश जाधव यांच्या हस्ते हजारो कुटुंबांना दिवाळी शिधा वाटप केलाय. विशेष म्हणजे हा शिधा स्वीकारण्यासाठी आलेल्या नागरिकांमध्ये सुमारे 500 हिंदी भाषिक नागरिक होते. या हिंदी भाषिकांनी पत्रकारांशी बोलताना मनसेच्या अविनाश जाधव यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. तर मनोज प्रधान यांनी मनसेसोबत असल्याने उत्तर भारतीय दूर जाणार नाहीत तर सोबतच येतील असं म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष तिवारी हे गेल्या 10 वर्षांपासून विविध सणांच्या निमित्तानं गोरगरीब नागरिकांना धान्य वाटप करीत असतात. शिवाय दर महिन्याला सुमारे 100 कुटुंबांना वाण सामान देत असतात. यंदा दिवाळीनिमित्त पाचपाकड येथे त्यांनी सुमारे 2500 कुटुंबांना रवा, साखर, मैदा, तेल, खोबरे आदी साहित्यांचं वाटप केलंय. हेरिटेज मोटरच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, शहराध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, विद्यार्थी अध्यक्ष राहू पाटील आदी उपस्थित होते. यावेळी उत्तर भारतीय रिक्षा चालक आणि महिलांना या कार्यक्रमातील मनसेच्या सहभागाबद्दल पत्रकारांनी विचारले असता अविनाश जाधव हे सर्व हिंदी भाषेच्या विरोधात नाही, ते सर्वांनाच मदत करत असतात, त्यामुळे आम्ही उत्तर भारतीय कधीच मनसेला विरोध करत नाही असं सांगितलंय. हाच धागा पकडून मनोज प्रधान यांनी देखील माध्यमांशी संवाद साधलाय.
तर एखाद्या कुटुंबावर गर्व वाटावा असा हा सुरेंद्र उपाध्याय कुटुंब आहे. मी मागच्या अनेक वर्षापासून या दोन्ही भावांना ओळखतो. ज्या ज्या वेळेला समाजाला गरज लागली, मग कोविडचा काळ असो किंवा दिवाळी असो, एखादा सण असो, अशा प्रत्येक वेळेला ते लोकांसोबत उभे राहतात, लोकांच्या मदतीला उभे राहतात. अनेक वेळेला मला माहिती आहे की मी एखादा माणूस त्याच्याकडे पाठवला की याला मदत करा, म्हणजे कोविडच्या काळात असतील किंवा एखादा कॅन्सर पेशंट असेल, तर यांनी सरळ हाताने बिनधास्त मदत केली आहे. या महाराष्ट्रात लाखो बिझनेसमॅन आहेत, पण स्वतःचा विचार सोडून गरीब लोकांचा पण विचार करणारा जर कोणी असेल तर तो आमचा सुरेंद्र आणि सुरेश दोघं भाऊ आहेत. त्या दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो. समाजाच्या बाबतीत त्यांची असलेली बांधिलकी ही सगळं काही सांगून जाते. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. जेव्हा त्यांना आमची गरज लागेल त्यावेळेला आम्ही, आता मी असेल, प्रधान साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, राजन विचारे साहेब असतील, आम्ही अख्खं परिवार आमचा जो आता आम्ही सगळे एकत्र झालो तो आमचा अख्खं कुटुंब उपाध्याय कुटुंबाच्या पाठीशी खंबीर उभे राहणार.
मी सुरेंद्र आणि संतोषला वर्षानुवर्ष बघतोय. मेहनत करून, धंदा करून त्यांनी एक स्वतःचा चांगला वलय तयार केलाय. पण दिवाळीच्या निमित्ताने फक्त स्वतःच्या घरात गोडवा असं न करता पाच पकाडी टेकडी बंगल्याच्या गरजू लोकांना हे शिधा वाटप केलेलं आहे, जेणेकरून त्यांची पण दिवाळी चांगली होईल. मी त्यांचा खऱ्या अर्थाने आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी सगळ्यांना एकच सांगतो की अशाच प्रकारचं काम मला अपेक्षित आहे.
दिवाळीच्या निमित्तानं ठाण्यातील प्रभाग क्रमांक 12मध्ये एक अभिनंदनीय सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा प्रदेश सचिव हेमंत सुधाकर वाणी आणि समाजसेविका सीमा हेमंत वाणी यांच्या पुढाकाराने या उपक्रमात परिसरातील नागरिकांना मोफत रवा आणि साखर वाटप करण्यात आलाय. या उपक्रमात सुमारे 5000 नागरिकांनी सहभाग घेतला आणि लाभ घेतलाय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गरजू आणि सर्वसामान्य कुटुंबांना थोडा दिलासा देण्यासाठी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. हे वाटप केवळ राजकीय कार्यक्रम न राहता समाजाशी जोडलेली एक जबाबदारी आणि सेवा म्हणून करण्यात आलाय. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. त्यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नजीब मुल्ला यांनी या उपक्रमाचं विशेष कौतुक करताना हेमंत वाणी आणि सीमा वाणी यांचे विशेष अभिनंदन केलंय. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हेमंत वाणी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सातत्यानं समाजासाठी कार्य केलं असून ते फक्त निवडणुकांच्या काळापुरतं कार्य करत नाही. तसेच त्यांनी एक महत्त्वाचं राजकीय विधान करताना नमूद केले की येणाऱ्या महापालिका निवडणुकीत वाणी कुटुंबियांचा चेहरा महापालिकेत झळकताना दिसेल. हे विधान उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारं ठरलंय. हेमंत वाणी आणि सीमा वाणी हे केवळ राजकीय नेते नसून सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही आपली वेगळी ओळख निर्माण करतायत. अशा प्रकारचे उपक्रम समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि लोकसहभागातून एक समृद्ध आणि सशक्त समाज निर्मितीच्या दिशेने उचललेलं उत्कृष्ट असं पाऊल ठरतंय. यावेळी नागरिकांनी देखील सीमा वाणी व हेमंत वाणी यांच्या कार्याचे विशेष कौतुक केलंय.
वर्ष वर्षांना आपण या प्रभागात बघितलं असेल, मोठी ढकारी देऊन आम्ही एवढे वर्ष निवडून आलो, एवढे वर्षाची सत्ता आहे, पण खरोखरच दिवाळी सण आहे, त्याच्यात आपण जसं गोडवा खातो त्या प्रत्येक घरात व्हायला पाहिजे. त्या आपुलकीनी आणि जे सीमा हेमंत वाणी आणि हेमंत यांच्या कुटुंबामार्फत जे एक कार्य चालू आहे, पावसाळ्यात छत्री वाटप, त्याच्यानंतर दिवेबत्ती आणि त्याच्यानंतर आता रवा व साखर, हे खरोखरच चांगलं आहे की आपण फक्त कटआउट लावून दिवाळी न साजरा करता आपण खरोखरच समाजकार्य करायला पाहिजे. असे राजकारणीची या प्रभागात गरज आहे. आणि येत्या वर्षी माझी शुभेच्छा आहे का इन्शाल्लाह पुढच्या दिवाळीला आपण जोरात अजून याचा 4 पटीने जास्त वाटप करू, जेव्हा मला हेमंत किंवा सीमाला नगरसेवक किंवा नगरसेविका म्हणता येईल. म्हणून आपण बघितलं या प्रभागाने महापौर दिलेत, महापौरच्या कुटुंबाचे लोकप्रतिनिधी दिलेत, मोठे मोठे गटनेते, मोठे मोठे पदाधिकारी दिलेत, पण कधी गोरगरिबांची काळजी घेणारा, खिशात हात टाकणारे ते बघितलेले नाही आपण. म्हणून असा आपला दयावान दानशूर व्यक्तिमत्व हेमंत सारखं आहे. आपला छोटा संसार आहे, अपेक्षा छोटी आहे, पण हृदय मोठं आहे. अशा मोठ्या हृदयातल्या माणसाला खरोखरच लोकसेवा करण्याच्या या प्रभागातली लोकांनी संधी दिली तर नक्की याची कायापलट करण्यात आम्ही पूर्णपणे त्याला पाठिंबा देऊ.
वरिष्ठांचा हा माझ्यावर दिलेला विश्वास आहे आणि हा नक्कीच मी कुठे तडा जाऊन देणार नाही याची मी हमी देतो. आणि हे कार्य मी आज जे करतोय ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतोय. नजी मुल्ला असतील, मुल्ला साहेब असतील आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि परांजपे साहेब आहेत आमचे प्रदेशचे मुख्य प्रवक्ते, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाची अजून वाढ कशी होईल त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच वाढ होणार एवढं सांगतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.